नमस्कार, आज आपण करणार आहे तर चटपटीत आणि झणझणीत कारल्याची ग्रेव्हीची भाजी. कुणाला कारलं नसेल आवडत तेही कारलं मागून खाते आणि एवढं छान असं होतं आहे. आणि कडू न लागता रेसिपीला सुरुवात करू. हे 250 ग्रॅम कारले घेतलेले तर स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घ्यायचे आणि असे गोल कापून घ्यायचे. निब्बरचं बी असं तर काढून टाकायचं, असं जर एखाद्याला बी नसला अगर कवळे बी असं तर राहू द्यायचे. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकणार आहे आणि छोटा 1 चमचा हळद टाकायची, याच्यामुळे कडवटपणा कमी होतं आहे. आणि हे दोन्ही मिक्स करायचं चांगलं, हळद आणि मीठ कारल्याला लावून घ्यायचं, सगळीकडे लावून घ्यायचं. म्हणजे मीठ लावलं म्हणजे कारल्याला चांगलं पाणी सुटतं आहे. आणि 15 ते 20 मिनटं कारला असंच साईडला ठेवून टाकायचं, म्हणजे पाणी चांगलं सुटलं की कडवटपणा कमी होता त्याचा. एक पॅन घ्यायचा, त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि 5 ते 6 लसणाच्या काया, अर्धा इंच आलं, थोडंसं खोबरं टाकायचं. मी वाळलेलं खोबरं घेते, तुम्ही वल्लं खोबरं वापरलं तरी चालतंय. एक मोठा चमचा चणा डाळ टाकलेली, ते टाकून मिडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं, त्याला कलर चेंज होईपर्यंत. हे ग्रेव्हीसाठी मसाले करायला लागलेले आहेत, याचा कलर चेंज झाला काढून घ्यायचं. कारल्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, 15 ते 20 मिनटं झालेलं आहे. कारल्याचं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं. तुम्हाला जर कडू कारलं आवडत असतं तर असंच राहू द्यायचं, नाही तर असं पूर्ण पाणी काढून टाकायचं त्याचं आणि पाणी फेकून टाकायचं, पाण्याचा काही उपयोग नाही आहे. त्याच पॅनमध्ये कारलं टाकून फ्राय करून घ्यायचं 90% मिडियम गॅसवरती करायचं, मोठ्या गॅसवरती करायचं नाही आहे. आणि चांगला कलर बदले होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं त्याला. चांगला कलर बदलेला आहे, असं केल्यामुळं कारलं चवीला खूप छान असं होतं आहे. कारलं काढून घेऊ, कारलं तयार झालेलं आहे. त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की छोटा चमचा बडीशोप आणि छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे. आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, तेही टाकून घ्यायचं त्यामध्ये. कांदा चांगला परतून घ्यायचा गुलाबी रंग येईपर्यंत. आणि अशी भाजी केली की ज्याला कारल्याची भाजी आवडत नाही तेही मागून खाते ना, एवढी छान अशी होती आणि झटकीपट. तुम्ही कधी कारल्याची ग्रेव्हीवाली भाजी खाल्ली का कमेंटमध्ये नक्की सांगा. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, गुलाबी कलर झाला आहे कांद्याचा. आणि त्यामध्ये 1 चमचा तिखट मिरची पावडर टाकायची आणि छोटा अर्धा चमचा हळद टाकायची. ते मिक्स करून घ्यायचं चांगलं. पावडर मसाले टाकले की लोच गॅस करायचा, मोठा गॅस करायचा नाही. लो गॅसवरती टाकलं म्हणजे मसाले जळत नाही तर. आणि मिक्सरमध्ये टाकून मसाला वाटून घेतला जे आपण भाजून घेतला ते, त्यामध्ये 2 मिडियम साईजचे टमॅटो टाकलेले होतं आणि चांगले अशी बारीक ग्रेव्ही वाटून घ्यायची आणि तेही टाकून 1 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. आणि लो गॅस करायचा 4 ते 5 मिनटासाठी चांगलं ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, टमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत. तेल चांगलं सुटलेलं आहे आणि टमॅटोचं पूर्णपणे कच्चापणा गेलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता पाणी टाकणार आहे. आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी टाकायचं, पाणी गरमच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही आहे. मी 1 वाटी पाणी टाकलेले, पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ग्रेव्हीला उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यावर त्यामध्ये कारलं टाकायचं, त्या पहिले टाकायचं नाही आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कारलं टाकून घेऊ आता, ग्रेव्हीला उकळी आलेली आणि तेही टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि लो ते मिडियम गॅस 3 ते 4 मिनटं शिजून द्यायचं, जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, कारण पहिलेच कारलं 90% शिजून घेतलेलं आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. त्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर, छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करून टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. कारल्याची भाजी केली की काही ना काही आंबट टाकतो आपण, त्यामुळे एक चमचा आमचूर पावडर टाकायचं आणि झाकण ठेवायचं 2 मिनटासाठीच, म्हणजे आमचूर पावडर आणि गरम मसाल्याचं चांगलं असं भाजीमध्ये स्वाद उतरतो आहे. हलवून घ्यायचं. ग्रेव्हीची रसेदार भाजी तयार आहे. किती छान झालेली. ज्याला कारल्याची भाजी आवडत नाही तेही आवडीनं खाते. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.